काय घेणार नेमका?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या लॉग एंटरटेनमेंट चॅनलवर.
मी फिंगर चिप घेणार, दुसरं काय नाही घेणार.
आज माझ्यासोबत माझे दिग्गज मित्र बाळासाहेब गवते आणि गणेश जाधव हे आलेले आहेत. त्यांच्याशी संपर्क साधूया आपण. त्यांना कसं वाटतंय आज? दिसताय का तुम्ही?
हां, बोला ना. दिसतंय ना.
कसं वाटतंय बाळासाहेब आज?
आज जरा संडे आहे ना, एन्जॉय करायला आलं जरा.
मग
हा, एन्जॉय
थोडी 90
कसं वाटतंय?
करायला आलेलो आहे मी पण.
बिंटी होईन जरा आता, थोडं पार्टी होईल.
पण काय पैसे नाही माझ्याकडे बी.
अरे पैसे नाही, वडिलांनी 1000 रुपये दिले ना सकाळी म्हणला.
बाळासाहेब संपले की.
संपले? कसे काय संपले एवढे?
आता जरा
हा, खाल्ले काय आता?
काय खाल्लं?
भाजीपाला आणून लागत नाही बाई.
कॉमेडी बोला, कॉमेडी बोला, कॉमेडी.
भाजीपाला?
हा,
भाजीपाल्यासाठी दिलते का तुला खर्चायला दिलते?
भाजीपाला आहे ते मग आता 2 दिवस पेट्रोल टाकले 250-150 रुपये.
होय. हा का? मग संपले का पैसे?
संपले.
मग आता इथं भांडी घासायचं इथं हॉटेलला.
नाही.
मग आता आलोय हॉटेलला.
मी भांडे घासतो.
हा. हा.
हा.
मग काय, आता पैसे नाही म्हणल्यावर काय?
नाही.
तू तर मला पार्टी देतो पार्टी देतो आणि आता म्हणतोय नाही, पैसे नाही म्हणतोय.
मी कोण म्हणलो पार्टी देतो?
आता तर झालं, मग कायसाठी आला आपण पार्टीला? तू तर म्हणला आज संडे आहे.
तुमची ते साहेब म्हणले ना, ते गावाची जत्रेत राहिले.
काय?
हा.
ते गावाला गावाला असतं, इथं नसते ते.
तुम्ही मग
गावाची गावाला यात्रेला यायला लागते ते.
नाही नाही, यात्रेला तुम्ही म्हणले ना.
पार्टी मी कुठं बोलवलं होतं? गावाला बोलवलं होतं ना पार्टीसाठी.
हा, मग नाही जमलं ना आम्हाला यायला तात्काळ काहीतरी अडचणीमुळं.
मग आता ते मग ते ती पार्टी संपली यात्रेची.
पार्टी संपली कशी काय?
आता तुझ्या पार्टी आहे ना, तू द्यायची ना तू हा.
मी देऊ का?
मग
देतो मग मी.
चालतंय मग. तिथं भांडी घास नाही तर काय कर.
हा, मलाच गाडा.
मित्रांनो, यांची चर्चा अशीच चालू राहील तोपर्यंत आपण थोडा ब्रेक घेऊया आणि ब्रेकनंतर पुन्हा येऊया.